आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आज होळे तालुका माढा येथे विविध पक्षांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि पंचायत राज ग्रामीण विकास यांच्या माध्यमातून आणि होळे ग्रामस्थ यांच्याकडून काही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुधीर तात्या पाटील, माजी सरपंच पंडित ठेंगल, माजी सरपंच कृष्णा शिंगाडे, माजी सरपंच बाळू चोपडे, अण्णा क्षीरसागर, औदुंबर पाटील, माजी सरपंच ज्योतिराम चोपडे, मुन्ना शिरतोडे, दयानंद वजाळे, RPI नेते तानाजी कांबळे व वरील सर्व सत्कार मूर्तीसह कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे चिटणीस प्रकाश चोपडे यांनी सर्वच सत्कार मूर्तीला आणि ग्रामस्थांना विनंती केली, आपण जरी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असलो तरी सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणून, सोलापूर जिल्ह्याच्या भवितव्यासाठी म्हणून, सोलापूर जिल्ह्याच्या समाजकारणासाठी म्हणून मोहिते पाटील परिवाराला आणि शिवरत्नला पुढच्या काळात सर्वच माझ्या सह तरुण कार्यकर्त्यांनी साथ देणं काळाची गरज असल्याचं भावनिक आवाहनही केलं.